मानसशास्त्र हे जीवन जगताना खूप उपयोगी पडतं, कारण प्रत्येक क्षणाला आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये मानसशास्त्राचा आधार घ्यावा लागतो. आपण बऱ्याच वेळेस शरीरावर झालेले आजार असतील किंवा शरीरावर आलेला ताण असेल तो एखादे औषध उपचार करून किंवा व्यायाम करून दूर करू, परंतु मनावरचा जो ताण असतो किंवा मनाचं जे ओझं असतं हे ओझं मात्र उतरवता उतरवता नाकी नऊ येतात, कारण हे लवकर सुटत नाहीत आणि सोडावे म्हणले तर ते आपला पाठलाग करत राहतात. यासाठी एक चांगली गोष्ट असते की ज्या ज्या वेळी मनाला एखाद्या विचारानं ग्रासलेलं असेल किंवा एखादी चिंता मनाला सतावीत असेल, त्या चिंतेपासून, त्या विचारांपासून किंवा त्या दुःखापासून कसं दूर जावं यासाठी आपल्या आयुष्यात मानसशास्त्र खूप उपयोगी ठरतं. बऱ्याच वेळेला यातून आपल्याला आपले मित्रपरिवार, आपल्या जवळचा परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट जे आपले शुभचिंतक असतात, हितचिंतक असतात, ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणि यावेळी मात्र त्या सर्वांची साथ खरंच खूप मोलाची असते. कारण एखाद्या गोष्टीचा जर मानसिक ताण झाला असेल तर तो निचरा करण्यासाठी या सर्वांचीच खूप आवश्यकता असते. हे जोपर्यंत आपल्याला आपल्या मनातून आपल्या विचार बाहेर काढत नाहीत किंवा आपल्याला ते ज्या प्रकारे मदत करत नाहीत तोपर्यंत यातून बाहेर येणं सुद्धा अवघड असतं. परंतु तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्यावी की या मानसिक त्रासातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला स्वतःलाच खूप प्रयत्न करावे लागतात. कारण काय की आपली मन आणि बुद्धी हे दोघंही आपल्याला एका वेगवेगळ्या दिशेला ओढत असतात. जसं की आपण मॅग्नेटचा म्हणजे लोहचुंबकाचा उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव म्हणजेच नॉर्थ पोल आणि साऊथ पोल जवळ आणण्याचा प्रयत्न करत असतो, त्या प्रकारे ते होत असतं. कारण ते एकमेकांना काय होतं की त्याचे मॅग्नेटचे दोन सारखे पोल आले की ते ढकलतात. मग तसंच आपल्या मनामध्ये काय होतं की आपली बुद्धी आणि मन आपल्याला दोन वेगवेगळ्या दिशेला नेऊन सोडतात. मग अशा वेळेला आपल्याला सुचत नाही किंवा समजत नाही की आपण काय करावं. तर एकच गोष्ट आहे, मनाने जे सांगितलं आहे ते अगोदर बुद्धीला विचारून पाहावं. बुद्धीने नकार दिला तर आपण स्पष्टपणे त्या ठिकाणी नकाराची भूमिका घ्यावी, तरच ह्या त्रासामधून आपल्याला बाहेर पडता येतं. पण त्यासाठी मनावर आणि बुद्धीवर दोन्हीवर आपला अंकुश असला पाहिजे. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामधून कशा प्रकारे मनाची आणि बुद्धीची स्थिती असते आणि इंद्रियांवर विजय कशा प्रकारे मिळविता येतो याबद्दल छान अभंगामधून आपल्याला विवेचन करतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये आपल्याला सांगतात की मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षणक्षणा, मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षणक्षणा, मीच मज राखण झालो ज्याने ते तिचे धरलो, जे जे जेथे उठी ते ते तया होतो खुंटी, भांजनी खांजनी तुका साक्ष उरला दोन्ही, संत तुकाराम महाराज या ठिकाणी असं म्हणतात की मन ओळी मना आणि बुद्धी बुद्धी क्षणाक्षणा. म्हणजे आता माझं मन माझ्या मनाला ओढतंय आणि बुद्धी बुद्धीला ओढते, प्रत्येक क्षणाला प्रत्येक वेळेला हे एकमेकांना ओढत आहे. परंतु यावर विजय कसा मिळवायचा, तर त्यासाठी मीच माझा राखणदार झालेलो आहे. जर मी माझ्या राखणीचा गोष्ट माझे राखणदार करायची जर एका जबाबदारी दुसऱ्यावर ठेवली तर तो कितपत त्या प्रकारे काम चांगलं करल हे माहीत नसतं. आपण स्वतःच जेव्हा आपलं राखणदार होतो त्यावेळेला आपल्यासारखा दुसरा राखणदार चांगला कोणी असू शकत नाही. म्हणून मीच माझा ह्याच्यासाठी राखणदार झालेलो आहे. आणि याच्यामुळं जे जे माझ्या मनामध्ये चित्तामध्ये विकार उठलेले आहेत, वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या ज्या गोष्टी माझ्या मनावर ताण देत आहेत, या सर्व गोष्टी मी आता ह्या सोडून दिलेल्या आहेत. कारण माझं मन आणि बुद्धी हे माझ्या आचरणामधून त्या त्या ठिकाणी त्याला हे खुंटी घालतात, म्हणजे त्याचा बंदोबस्त करतात, त्याला बंदिस्त करतात, जेणेकरून माझ्या मनामध्ये विपत्ती होणार नाही किंवा ह्या मानसिक माझं मानसिक ओझं कमी होईल आणि हा मानसिक त्रास कमी होईल. कारण जे जे जेथे उठी तेथे तया होते खुंटी, जे जे हे विकार उत्पन्न होतात त्या त्या ठिकाणी मन आणि बुद्धी दोघंही मिळून त्याला खुंटी घालतात आणि त्याच्यामुळे ही खुंटी घातल्यामुळं हे वाईट विकार उत्पन्न होत नाहीत आणि ह्या वाईट विकारांना, वाईट विचारांना तिथेच आम्ही खुंटी घालतो, त्यांना तिथेच थांबवतो. आणि हे आयुष्यामध्ये देखील खूप आवश्यक आहे, कारण की जर आपल्याला योग्य वेळीच त्याला एखाद्या गोष्टीला बंधन घालता आलं, ती गोष्ट वाढू जर दिली नाही तर त्याचा योग्य प्रकारे निचरा होऊ शकतो. कारण गोष्ट जर एकदा वाढत गेली, हाताबाहेर जात गेली, तर त्यासाठी आपल्याला परिश्रम देखील तेवढ्याच जास्त प्रमाणात करावे लागतात, कारण ती गोष्ट देखील वाढलेली असते, म्हणून ते थांबवण्यासाठीची मेहनत देखील जास्त घ्यावी लागते. भांजणी खांजणी तुका साक्ष उरला दोन्ही. जे काही ह्या मनाच्या विकारांमुळे किंवा विचारांमुळे, ह्या देहाच्या विकारामुळे जे जे काही वाईट विचार येत असतील किंवा जे जे काही ह्या त्रासाची भरती ओहोटी येत असेल किंवा विद उदय होत असेल, विलय होत असेल, या सर्वांना साक्षीदार कोण आहे? तर दुसरा तिसरा कोणीच नसून या सर्वांचा साक्षीदार मीच आहे, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. कारण की जोपर्यंत आपण स्वतःच स्वतःचे राखणदार, आपण स्वतःच स्वतःच्या इंद्रियांवर कंट्रोल किंवा नियंत्रण ठेवत नाही, तोपर्यंत ह्या घडणाऱ्या वाईट गोष्टींचा आपल्याला समज होणार नाही किंवा आपल्याला ह्याची जाणीव होणार नाही, कारण आपण आपल्या वाईट विकारांना त्या नजरेतून बघणार नाही. मग त्या नजरेतून बघण्यासाठी म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की भांजणी खांजणी तुका साक्ष उरला दोन्ही, म्हणजे जी हे वाईट विचारांची विकारांची भरती आणि ओहोटी चालू आहे, इथं जो उदय आणि विलय होत आहे, या सर्वांना मीच साक्ष आहे आणि मी स्वतः साक्ष असल्यामुळे ह्या सर्वांची जबाबदारी देखील माझ्यावरच आहे.
आणि हे कमी कसं करायचं किंवा ह्याच्यावर अंकुश ठेवून आयुष्य चांगल्या मार्गाने, आनंदाने, सुखाने, समृद्धीने, सन्मानाने कसं जगायचं हे ठरवण्यासाठी माझे मन आणि माझी बुद्धी हे दोन्ही काम करत आहेत. आणि ज्या ज्या व्यक्तींचे मन आणि बुद्धी सारख्या प्रमाणात काम करतात ते व्यक्ती आयुष्यामध्ये खूप पुढे जात असते, आनंदी जीवन जगत असते. कारण त्याचं मन आणि बुद्धी त्याला वेगवेगळ्या दिशेला न ओढता सोबत घेऊन चालत असतात. म्हणून आयुष्यामध्ये पुढे जाताना ह्या दोघांचीही सोबती, मन आणि बुद्धीची सोबत खूप आवश्यक असते. जय जय रामकृष्ण हरी.